कुरुंदवाड इथं किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून अक्षय दीपक चव्हाण वयवर्ष 26 या युवकाचा धारदार शस्त्रानं खून झालाय. या प्रकरणी अवघ्या 12 तासात तीनही आरोपींना अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरला यश आलंय. कुरुंदवाड इथला यश काळे, इचलकरंजी इथला अमन दानवाडे तर औरवाड इथल्या श्रीजय बडसकर या तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. कुरुंदवाड इथल्या संशयित आरोपी यश काळे तसेच मजरेवाडी येथील अक्षय चव्हाण या दोघात काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. यामध्ये अक्षयनं यशला मारहाण केली होती. हेच राग मनात धरून यशनं दोन साथीदारांच्या मदतीनं रविवारी रात्री 11:30च्या सुमारास धारदार हत्यारानं अक्षयवर वर्मी वार केले. यात रक्तबंबाळ झालेल्या अक्षयनं घटनास्थळापासून काही अंतर पुढे चालत गेला. रक्तानं माखलेला अक्षयला पाहून काहींनी त्यास उपचारासाठी दवाखान्यात नेले, परंतु त्याआधीच तो मृत पावला होता. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पाहणी करत पंचनामा केला. अखेर शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. नागरी वस्तीत घडलेल्या या प्रकारानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान अक्षयवर जीवघेणा हल्ला करून पसार झालेल्या तिघा आरोपींना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं शिरोली MIDC परिसरात पाठलाग करून पकडले. यामध्ये यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय बडसकर या तिघांना अटक करून कुरुंदवाड पोलिसांच्या ताब्यात दिलंय. तर संशयित आरोपी उद्या कुरुंदवाड न्यायालयात हजर करण्यात येणार आहेत.